तर त्याच्या आधी पाहूयात की आम्ही गावावरून काय काय खाण्यासाठी घेऊन आलो. तर मग तुम्ही पाहू शकता इथे श्रेयांश रेडी आहे. तर चला मग तुम्हाला सांगायचं होतं की कोण येणार आहे.
Oh my God!
Hi, hello, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर आता वाजले आहे संध्याकाळचे 5:30 आणि आता मी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर सांगितलंच की काल आम्ही आलो गावावरून, त्याच्यामुळे आजचा दिवस असं थोडासा याच्यामध्येच गेला. तर म्हटलं चला आज संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट करूयात, कारण की गावच्या यात्रेतून काय काय खायला आणले तर ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि सोबतच अजून कोणीतरी येणार आहे आज आमच्या घरी, तर ते कोण येणार आहे, त्यांचं स्वागत आम्ही कसं करतोय तर ते पण सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्याच्या आधी पाहूयात की आम्ही गावावरून काय काय खाण्यासाठी घेऊन आलो. तर मग चला. तर सगळ्यात पहिले यात्रेवरून खाऊ आणलेला. तर काय झालेलं, रात्री खाल्लं आणि आज दिवसभर पण खाल्लं, त्याच्यामुळे काय झालं थोडंसंच राहिले. तर पण महत्त्वाचं काय आहे तर काय काय आणलं तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा आणली आहे ती म्हणजे जिलेबी. तर तुम्ही पाहू शकता गावी अशी ही ऑरेंज कलरची जिलेबी भेटते. तर हीच जिलेबी मला खूप आवडते. तरी थोडीच घेतलेली, कारण की इकडं आणायची होती आणि बराच टाईम होता, तर त्याच्यामुळे थोडीच घेतलेली, परंतु होती शिल्लक, मग आम्ही घेऊन आलो येताना. आणि त्याच नंतर आणलेलं आहे दुसरं म्हणजे ही पांढरी शेव. तर ही पांढरी शेव मला आणि श्रेयांशला पण खूप आवडते, लाल शेवपेक्षा. गुढी शेव बोलतात याला. तर याच्यामध्ये लाल कलरची असते, परंतु ती लाल अशी ओली ओली झाली ना तर ती मला एवढी आवडत नाही, परंतु ही पांढरी शेव मला खूप आवडते. तर त्याच्यामुळे कुठे पण यात्रेत गेलं तर ही शेव आणि गावाकडे ही जिलेबी भेटती ऑरेंज कलरची, तर ती मी आणतेच, कारण की इकडची जिलेबी मला एवढी आवडत नाही आणि ती पिवळी पण जास्त आवडत नाही. आणि त्याच्यानंतर आहे हा शेवचिवडा. तर गावाकडचा शेवचिवडा, यात्रा म्हणलं की शेवचिवडा हा आलाच. तर मोठं लाहायचं पॉकेट घ्यायचं आणि मग बाकी ते शेवचिवडा मिक्स करून देतातच. इतर वेळेस पण भेटतो, परंतु तो माझ्या माहेरी भेटतो मावशीच्या इकडे. तर मग त्यांचं तिथं फेमस दुकान आहे, मग तिथून तर आम्ही आणतच असतो, खायला घेतच असतो, परंतु हे यात्रेमधलं खायला खूप छान लागतं. तर आणि गावाकडचा शेवचिवडा असा टेस्ट देतो, असे मुरमुरे पण पुन्हा इतर वेळेस भेटत नाही, हे यात्रेमध्येच भेटतात, तर त्याच्यामुळे हे आणलं. आणि तिकडे गेल्यावरती मी ते गुलाबजामुन आणत असते, तर ते ह्या वेळेस भेटलेच नाही. मी तिथं पूर्ण दुकानं पाहिली, परत यांच्या मावशीकडे आलो त्यांना पण पाठवलेलं, परंतु ते काय भेटलेलेच नाही, बहुतेक त्यांचा संपच होता. नाहीतर आम्ही दरवेळेस ज्या शॉपमध्ये घेतो, अशी छोटीशी टपरी आहे तर मंदिराच्या समोरच आहे चिकलठाणला, तर तिथं ते भेटतं, परंतु यावेळेस काय भेटलंच नाही.
असो, आता नाही भेटल्यावरती काय करणार ना. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं की आम्ही तिथं चिखलठाणमध्येच हे पहिले राहायचे, मग आम्ही तिथं फिरत होतो. तर तिथं मग मम्मींच्या मैत्रिणींनी दिलेले आहेत आंबे. तर त्यांच्या समोरच रानात असं आंब्याचं झाड आहे, तर त्याचे त्यांनी हे आंबे दिलेले आहेत. तर अजून काही आहेत, परंतु ह्या पिका असे दबतायत. आता पाहू या पिकल्यावरती हिरव्याच राहतात का याचा कलर बदलून. बहुतेक ह्या हिरव्याच राहतील, कारण की डार्क ग्रीन कलर आहे याचा, तुम्ही पाहू शकता, चांगला डार्क कलर आहे. तर अजून पिकायला टाईम आहे. तर भरपूर अशा दिलेल्या आहेत, थोड्याशा तिथे ठेवल्या आणि बाकीच्या आम्ही घेऊन आलो. असं ओपन जरी केलं ना, मस्त असा वास येत आहे, म्हणजे गोड तर असतीलच. आम्ही पण फर्स्ट टाइमच ट्राय करतोय, तर छान असा वास येत आहे. तर पाहू मग हे असेच पॅक झाकून ठेवावे लागतील, म्हणजे काय होतं लवकर पिकतात, असं ऊब भेटली ना लवकर. आणि हे नॅचरल आहेत ना, कोणतं केमिकल ना काय, डायरेक्ट झाडाचे तोडून आणलेले आहेत. आणि तिथं पण आम्ही खाल्ले, यांच्या चुलत्यांकडे गेलेलो तर तेव्हा श्रेयांशने तर पाहिलं, पहिलाच पाड पडलेला, तर तो श्रेयांच्या नशिबात होता. तर मग आम्ही तिथे गेले की आंबे खाल्ले होते, तर ते पण खूप गोड होते. आणि हे एवढे आंबे त्यांनी अजून कणीस पण दिलेले, परंतु ते तिथं सोललं आणि ते रात्रीच संपून गेलं, त्याच्यामुळे कणीस नाही आणलं. तर एवढ्या 3-4 वस्तूच आम्ही यावेळेस घेऊन आलेलो आहोत गावाकडून. आणि यात्रेला गेलो म्हणल्यावरती यात्रेचा खाऊ तर आणलंच पाहिजे. जास्त घ्यायचं होतं तेव्हाच लक्षात नाही आलं आमच्या की थोडं जास्त घेतलं असतं, ॲटलिस्ट शेव चिवडा तरी अजून थोडंसं घ्यायला पाहिजे होतं, कारण की काय होतं उन्हाळ्यामध्ये असं काही ना काही खायला तर लागतंच आणि हा किती पण दिवस टिकू शकतो, त्याच्यामुळं हे नंतर वाटलं की घ्यावं. आणि चिखलठाणच्या यात्रेला गेलेलो, परंतु तिथं ते संपलंच होतं. आणि आपल्या यात्रेला पण काय झालेलं, आम्ही रात्री थोडंसं लेट गेलो संध्याकाळी, तर त्याच्यामुळे हे पण दुकानं असं बंद करण्याच्याच मार्गावरती होते, त्याच्यामुळे पण गडबडीत घेतलं. आणि यावेळेस यात्रेमध्ये खेळणी वगैरे आलेली, परंतु ती पण काय आम्ही जाईपर्यंत असं हे गेलेलं. आणि मला वाटतं ते जम्पिंगचं नसतं का, तर ते पण होतं. असे छोटे छोटे जे हे असतात लहान मुलांचे, जसं की पाळणा वगैरे छोटासा, ते बाईक वगैरे असते, तर त्यातून आलेलं मला तर फक्त ते जम्पिंगवालंच दिसलं, कारण की आम्ही जाईपर्यंत ते काढत होते ते लोक. तर मग चला, यावेळची यात्रा छान आली, घरी आलो जरा रिलॅक्स वाटतं. माझं कसं आहे, एखाद्या ठिकाणची सवय लागली ना मग मला तिथंच करमतं, तिथं सोडून दुसरीकडे जास्त दिवस करमत नाही. तर मग त्याच्यामुळे घरी आलो जरा रिलॅक्स वाटतं. आणि गावी खूप म्हणजे खूप ऊन आहे, अशी स्किन जळत होती फार. तर चला, टॅन वगैरे तर झालेलंच आहे भरपूर, आता जाईल तो हळूहळू, उन्हाळा म्हणलं की चालायचं. तर चला मग तुम्हाला सांगायचं होतं की कोण येणार आहे, तर दुसरं कोणी नाही तर माझी लहान बहीण येणार आहे. तर जवळपास मला वाटतं श्रेयांच्या फर्स्ट बर्थडेला आली, आता श्रेयांचा फोर्थ बर्थडे येईल, म्हणजे तुम्ही बोलू शकता की जवळपास 2.75 वर्षांनी माझी बहीण येणार आहे आणि सोबतच तिची 2 मुलं असणार आहेत. तर ते येत आहे, मम्मी आणायला गेलेली आहे त्यांना.
तर येतीलच संध्याकाळी 7पर्यंत येतील घरी. मग त्याचीच तयारी करते आता. श्रेयसचं चाललेलं, मम्मा उठ, मम्मा उठ, माऊन ते येणार आहेत, तर त्यांची तयारी करते. त्याला बोललं तयारी म्हणजे काय करू, म्हणतो नाही फक्त तयारी करते, येणार आहेत म्हणून. तर मग चला आता तयारी करते. जेवणामध्ये aamras, चपाती आणि पनीरची भाजी बनवणार आहे. तर पनीरची भाजी बनवून घेते. aamras येताना ते आंबे घेऊनच येतील खायला, तर मग त्याचा aamras बनवेल असं प्लॅनिंग आहे. आणि मग डाळ भात लावेल किंवा मग मसाले भात करेल असं प्लॅनिंग आहे. तर मग पाहू आता मी तयारी करून ठेवते मसाला वगैरे, म्हणजे काय होईल लवकर होईल. आता प्रवासावरून येतील मग जेवायला लवकरच मागतील आणि मुलं वगैरे असल्यावर तर थोडं जेवण लवकर झालेलंच बरं. तर चला मग हे आवरून ठेवते, थोडासा नाश्ता वगैरे करते आणि मग नंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागते. तर ते सगळं तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच त्यांचं आम्ही कसं स्वागत करणार आहे ते. कारण की वीरू जो लहान मुलगा आहे बहिणीचा, त्याचं नाव वीरू आहे, वीर आहे, तर आम्ही त्याला लाडाने वीरू बोलतो. तर तो पहिल्यांदाच येत आहे, तर त्याच्यामुळे म्हणलं छोटूसं नॉर्मलच करणार आहोत, जास्त काही नाही, कारण की आम्ही पण कालच आलो, अजून हे नाही झालेलं त्याच्यामुळे. तर मग चला ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. सो स्टे ट्यून गाईज. असेल तुम्ही आणलं तर चला मग आम्ही इथं थोडंसं डेकोरेशन करत आहे, काय नाही एक राऊंड काढणार आहे. आणि श्रेयांश पण बघा कसं हेल्प करतोय. असं बस कुणासाठी करतोय?
मावसाठी आणि वीरूसाठी आणि आईसाठी.
आणि शोनू दादा,
सोनूदादा पण.
मग तू खुश आहे का?
हा, नाही.
का?
शंभूदादा आणि वीरू खुश होणार हे होणार.
हा हे बघून.
हा.
ठीक आहे चालते. आणि नाही खुश झाले तर
अरे अरे तू टेन्शन मत ले.
मत लिहू टेन्शन. <laughs> क्यों
आता
क्यों मत ले टेन्शन.
तू माझं
बस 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 आता बस, ते परत आल्यावरती ह्याला लागते ना.
अरे मम्मी, एकच.
बस चल, तिकडून हवा येते. तर मग चला आता मी ते साधं सिंपलसा एक राऊंड काढलाय, म्हणलं छान वाटेल आल्यावरती. आता रांगोळी वगैरे काही काढत नाही, मस्त 7 वाजून गेलेले आहेत. आता ते येतीलच. ओवळायचं ताट वगैरे मी बनवून ठेवलंय. आता फक्त तुकडा आलं की इकडं लहान मुलं असले की तुकडा टाकायची पद्धत आहे, म्हणजेच शिया तुकडा घ्यायचा आणि पाण्याचं, तर त्यात ते घेऊन ठेवते आत्ताच, म्हणजे कसं आल्यावरती गडबड नको, एकतर ते जमून येतील आणि मग त्याच्यात. तर मग चला ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की पहा आपला व्हिडिओ. अरे श्रेयांश काय करतोय तू?
माझ्यासाठी ना हे बनवते.
हा.
गोळ्या.
हो, आणि काय करणार ते तू?
मी त्यांच्या अंगावर फेकेन.
हो, तुला बरंच माहिती झालंय रे मंकी. हा.
हा.
चालतंय, चला आता बाकीची तयारी करूयात. ओके.
हा.
तर मग तुम्ही पाहू शकता इथे श्रेयांश रेडी आहे आणि वाटच बघतोय. काय करणार तू ते आल्यावर?
हा कोणता कलरचा आहे? हा कोणता कलरचा आहे सांग.
येल्लो.
आणि हा कोणता कलरचा?
रेड. तुला नाही येत ना?
रेड आणि ब्लू.
येल्लो.
नाही, येल्लो. येल्लो म्हणजे ग्रीन.
येल्लो म्हणजे पिवळा. थांब, तू नको लाव हळद आहे, नको लाव. पत्ता नाही. इथं साईडला बस, ते आल्यावरती घे. किती वेळ उभं राहणार आहे? त्याच्या मागे का उभं राहतोय? लपून बसणार आहे? हा, आणि काय करणार आल्यावर? हो, अगं बाई, लय हुशार आहे माझे पिल्लू. तर तुम्ही पाहू शकता श्रेयांश
welcome
अय्यो, कोण आलंय?
विलूची काढायची का ठेवायची?
कोण आहे? हा हिरो कोण दिसतोय?
आला का नाही कॅमेरा?
चालेल.
कॅमेरा म्हणून राहिला. किती छान बनवलं.
ये विलू.
ए, जाईल पण.
विलूला घे माझा बेबी पहिल्यांदाच आलाय.
लय मजा आहे बाबा पण.
हा सोनू, पहिले विलूला ह्याच्यावरती उभा बेबी, त्याच्यावरती उभा.
ह्याच्यावरती राहू बघ.
हा, श्रेयांश दादाने बनवलंय, श्रेयांशने बनवलंय.
ओ, किती छान छान केलंय माऊने रे.
अगं बाई, पिलं.
थांबा, ना हलताय हवानी.
लय छान छान आहे.
अगे बाई, अगे बाई, लय मज्जा वाटते काय
वीरू कसं बघतोय.
नाही बाई.
अगे बाई, हिलो माझ्या.
ते नसते.
दादा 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 दादा.
दादा आहे.
दादा आहे.
आणि जावा आता, चला घरात.
चल आता साईडला थांबा, तुकडा साईडला उभारला. चल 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 विलू, तुझे तुझे काम झालंय.
बस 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 बस.
चल आता शोलू दादाला बोलू दे.
हा, शोध. आलेले. थांब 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 थांब, आत नको जाऊ लगेच.
बाई, हवा कुठून येते?
चप्पल तर का बिलू शूज का बिलू म्हणजे.
इकडनं. मग ये विलू.
येऊ दे की तशीच, तुला काय टेन्शन?
असंच.
काय बाई.
शोध दादाची लय मजा आहे बाप्पा रे. फुलं कधी का कोणाची माझी?
माऊ, तिची शूज घाल.
हे सर ना श्रेया.
चप्पल तर नवीनच आहे अजून.
दोन तुटली का? पहिल्यांदाच घातली तिला.
खा की मग तर.
म्हणून तुटली.
झालं, चारायचंय.
झालं का आता? यायचं का आम्ही आत? लय गरम झालंय आम्हाला. हात फेकून. दादा, अरे बस बस बस.
अरे अरे,
दादा, दीदी इकडं.
बाई तुम्हाला वावळायचं
फ्रीजमध्ये ठेव, फ्रीजमध्ये ठेव जा थोडा वेळ.
तर तुम्ही बघू शकता आमची विलू आहे.
फ्रीजमध्ये ठेव श्रेयश, 5 मिनिटं मग खाऊ आपण.
हो ना, पहिल्यांदाच कोण आलंय मावच्या घरी? कोण आलंय पहिल्यांदाच मावच्या घरी? मस्ती करायची आता, मज्जा करणार ना? हा, कशा हसत डिंग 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 डिंग.
ते सगळ्या रस्त्याने हसत होता.
आणि श्रेयांश दादानी तर फुलं उधळलीच नाही. हा, अयो, नवीन शूज घालून आलेले फुल. लयच नवीन नवीन शूज आहेत गो बाई एका पोराचे.
वीरू, आपल्या दोघांची शूज ना सेम सेम.
हो अगं बाई.
आमच्या दोघांची ना शूज सेम सेम.
हो, आणि शोलू दादाचे पण, तिघांचे पण सेम सेम. चला आता मस्ती करा तिघ जण. ये पाणी दिलं नाही झालं.
वीरू.
मम्मा तुला पाणी द्यायचं का?
आण बाई ताट चांगलं गार.
आहे का नाही?
होय वीरू, वीरू सगळे paneer खातात.
किरण, paneer चांगलं नाही ना लागत?
वीरू, छान आहे का paneer?
नाही.
नाही छान. बघ, नाही छान.
आवाज वाढव, आवाज वाढव ना.
वीरू म्हणतो नाही छान paneer.
नमस्कार सगळ्यांना. तर 8 वाजले आहेत रात्रीचे 8:30 आणि आपला स्वयंपाक हा रेडी झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी मस्त असं paneer माखनवाला केलेला आहे खास बहिणीसाठी.
हा
तर तुम्ही पाहू शकता छान अशी ग्रेव्ही आलेली आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे.
हा, तर पनीरचा फोटो काढा, पनीरचा फोटो काढा.
हो, तू खाऊन सांगा कशी झाली आहे.
हा
सांगशील ना खाऊन ना?
सोबतच चपाती आणि इथे पहिल्यांदाच aamras बनवलेला आहे.
हा,
तर तुम्ही पाहू शकता मस्त असा मिक्सरमधून काढून छान aamras बनवलेला आहे खास माझ्या बारक्या बहिणीसाठी.
या आणि paneer खाणार. paneer खा.
चपाती सोबत का कशाला?
तर आता आम्ही जेवायला बसतो, तर पाहूयात आता कसं झालंय खरी.
तुम्ही पण या जेवायला मग.
तुम्ही पण ये जेवायला.
हे बस बस बस.
हो, खरा रिव्ह्यू तर बहीण भाऊच देऊ शकतात. तर पाहूयात आपण की कसं झालंय स्वयंपाक ते.
होय, एकदम खरा द्यायचा का कसं द्यायचा?
एकदम खरा
एकदम खरा द्यायचा. होय,
मस्त शोध तिथं खाली.
कुठं बसतो?
भीती वाटते का बहिणीच्या हातचं खायला? काय नाही, दाजींना आम्ही दुसरी
छान आहे, छान आहे.
कशी
जमली जमली हा.
जमलं. तर मग चला आता आम्ही मस्त असं जेवण करून घेतो. सगळे आज एकत्र बसणार आहोत जेवायला. तर तुम्ही पण या जेवायला aamras खायला. पहिल्यांदाच aamras केलेला, तुम्हाला बोललेलं बहिणीसाठी aamras करेल. तर मग चला आता आम्ही मस्त असा aamras आणि paneer दोन्ही पण आवडीचंच आहे आणि
मोनू, चल ना. काय पाहिजे?
paneer.
सोबतच आहे थोडासा शेवयाचा भात केलाय, कारण की तिचं गलंगड करायचं राहिलेलं.
paneer आणि रस.
तर मग आता 5 वर्षांनी करतोय आम्ही. <laughs> तर मग चला याच 6 पूर्ण झाले.
सहा सहा पूर्ण.
तर थोडंसं लेट झालं, परंतु ठीक आहे. चला तर मग याच नोटवरती आम्ही आजचा व्हिडिओ इथे सेंड करतो. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
आवाज आला मा.
तोपर्यंत बाय.